नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील महावट पौर्णिमेचे शूटिंग सध्या सुरू आहे. हे शूटिंग खूपच सुंदर होत असताना एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका मुख्य अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला आहे. तर मित्रांनो, महावट पौर्णिमेच्या शूटिंगवरून परतत असताना स्टार प्रवाहाच्या मालिकेत भीषण अपघात झाला आहे. या अपघाताची संपूर्ण माहिती अभिनेत्रीने दिली आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणजे स्वरदा ठिगळे आहे. शूटिंगवरून परतत असताना हिचा अपघात झाला आहे. याबाबत स्वरदाने व्हिडिओ शेअर करत हिच्या गाडीची हेडलाईट गेली आणि चाकसुद्धा गेले असून पुढचा भाग आतमध्ये गेला आहे आणि कारचा दरवाजा पूर्ण उघडत नाही. तिने तिची शूटिंग सकाळी 7 पासून पहाटे 5 पर्यंत चालूच ठेवले होते. ती खूप थकली होती, त्यामुळे तिच्या गाडीचा अपघात झाला आहे असं ती स्वतः सांगितले आहे. तर मित्रांनो, तिच्या जीवावर असलेला हा प्रसंग सर्वांच्या आशीर्वादाने टळलेला आहे. तर मित्रांनो, स्वरदा ठिगळे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.